नमस्कार मित्रांनो, I C A R म्हणजे Central Institute for Cotton Research यांच्या मार्फत या ठिकाणी वॅकन्सी सुटलेल्या आहे. रिसर्च असोसिएट, कम्प्युटर ऑपरेटर आणि यंग प्रोफेशनल दोन अशा पदांच्या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. यामध्ये डायरेक्टली तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी दहा ते साडे दहा या वेळेमध्ये तुम्हाला I C A R म्हणजे Central Institute for Cotton Research, near Hotel Le Meridien, Panjari, Wardha Road, Nagpur येथे पोहोचायचं आहे आणि तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, रिसर्च असोसिएटची एक जागा असणार आहे. ॲग्रिकल्चर अँटॉमॉलॉजीमधनं तुमची एम एस सी झालेली तीन वर्षाची, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. एकोणपन्नास हजार रुपये प्रति महिना प्लस एच आर ए इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुमची पीएचडी झालेली असेल ॲग्रिकल्चर अँटॉमॉलॉजीमधनं तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्यासाठी चोपन्न हजार रुपये प्रति महिना प्लस एच आर ए तुम्हाला दिला जाणार आहे. मात्र मराठी लँग्वेजचं नॉलेज तुम्हाला या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. पुढची जे पद आहे कम्प्युटर ऑपरेटर, एक जागा असणार आहे. सव्वीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. या ठिकाणी बीसीए किंवा एमसीए तुमचं असणं आवश्यक असणार आहे आणि तीस वर्ड पर मिनिट इतका इंग्लिश टायपिंगचा स्पीड या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर यंग प्रोफेशनल दोन हे जे पद आहे, याचे एक वॅकन्सी या ठिकाणी भरली जाणार आहे. बेचाळीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये computer science, computer application, information टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही मास्टर डिग्री केलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मात्र एक्सपिरियन्स देखील या ठिकाणी मागितलेला आहे. काही टर्म्स आणि कंडिशन या ठिकाणी दिलेलं आहे. हे जे पद आहे मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती भरलं जाणार आहे. यामध्ये इंटरव्ह्यूच्या दिवशी तुमचा रिटन टेस्ट देखील घेतली जाणार आहे आणि त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट तुमची या ठिकाणी तयार केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला सर्व ओरिजिनल सर्टिफिकेट तुमचे घेऊन जायचे व्हेरिफिकेशनसाठी आणि त्याचबरोबर तुम्हाला एक फोटोकॉपीचा सेट देखील तयार करून घेऊन जायचा आहे. यामध्ये तुमचे एजचे डॉक्युमेंट असतील, क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स, कास्ट सर्टिफिकेट, हे संपूर्ण डॉक्युमेंट, फोटोग्राफ हे सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला वेळेमध्ये या ठिकाणी पोहोचायचं आहे. मित्रांनो, आर ए पोस्टसाठी मेल कॅन्डिडेट चाळीस वर्षापर्यंत तर फिमेल कॅन्डिडेट पंचेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकणार आहे. बाकीच्या ज्या दोन पोस्ट आहे, कम्प्युटर ऑपरेटर आणि यंग प्रोफेशनल, यासाठी एकवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार. यामध्ये S C, S T, O B C आणि बाकी जे एक्सटेम्प्टेड कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत त्यांना ॲज पर गव्हर्नमेंट रूलनुसार वयाची विशेष सूट देखील देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला दिलेल्या तारखेला पोहोचायचं आहे आणि इंटरव्ह्यू द्यायचा आहे. डायरेक्टली इंटरव्ह्यू मार्फत तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण ऑलरेडी व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.